माझ्याबरोबर आहे बैलगाडा समालोचक सुनील मोरे, त्याचबरोबर मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ आणि आपले मयूर तळेकर आणि घाटे सर.
पब्लिक या ठिकाणी उपस्थित होतं. सर्व प्रेक्षकांचं, भक्तांचं उत्सव कमिटीच्या वतीने प्रथमतः सहर्ष स्वागत.
तर दादा, सगळ्यांचं मनापासून स्वागत.
आणि आज सकाळपासून जी बैलगाडा स्पर्धा चालू होती त्या स्पर्धेमध्ये आणि सर्व गाडा मालक, चालक, त्यांचे सहकारी, व्यावसायिक, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ
आणि आजचा दिवस आपल्या भागात पण मैदान आहे, पण त्याचबरोबर आपण आपली एक जबाबदारी आणि शब्द, तुम्ही शब्दाला खूप महत्व देताय, काय बोलताय?
शब्दाला शिवदडीला आज मैदान आहे.
यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं.
दारपुडी म्हणजे आमच्या पेडगावच्या आणि दारपुडीच्या मध्ये फक्त शिव आहे, शिवला मैदान आहे.
त्याबद्दल प्रथमतः मी उत्सव कमिटीच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
फक्त कसं होतं, ज्या वेळेला मी मैदानाला कुणाला सांगतो बाबा मी या मैदानाला येणार, त्या मैदानाला मी उपस्थित राहतो.
आणि सर्व आयोजकांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
आणि हे माझं वडकीकरांचं पारंपरिक एक मैदान आहे, त्याच्यामुळे मी या ठिकाणी वडकीकरांना पहिल्यापासून मान दिलेला आहे.
पंडित मोडक, सर्व आयोजकांना विनंती, आपण या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होत आहे.
कारण वडकी आणि शिस्त हे समीकरण आहे, हे या ठिकाणी वडकीकरांनी प्रत्येक मैदानाला धावून दिलेलं आहे.
रामदासजी मोडक, भाऊसाहेब मोडक या सर्व आयोजक सगळे या.
त्यामुळे या ठिकाणी वडकीकरांच्या मैदानाला मी आवर्जून उपस्थित राहत असतो.
आणि ज्यांनी या ठिकाणी बक्षीस ठेवलंय त्या सर्व बक्षीसदात्यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते ज्यांचे बक्षीस आहे
दादा, तुमचं प्रत्येका मैदानामध्ये तुम्ही असतं म्हणजे ते मैदान एकदम जिवंत असतं, काय बोलता त्याबद्दल?
नाही, सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद, बाकी काय नाही.
यांच्याच हस्ते त्या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल.
येस तुषार दादा, आज मैदान आपल्या साताऱ्याला पण होतं आणि त्याचबरोबर इकडे पण होतं, तुमचा आजचा प्रवास कसा होता?
आपल्याला विनंती आहे, आपण नसाल तर त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी पाठवायचा आहे.
आज जवळपास 340 किलोमीटर झालं. सकाळी वडकीला आलो, वडकीतनं 70 किलोमीटर आहे घरापासून.
हा,
कृपया 7 नंबर पर्यंत ज्यांनी बक्षीस ठेवलं होतं त्यांच्या
इथून परत शिरंब्याला गेलो 100 किलोमीटर, परत 100 किलोमीटर आलं आणि आता झाल्यानंतर घरी जायचं.
ओके
कसं असतं, शब्द दिल्यानंतर पाळावा लागतो आणि आपलं नाव ह्या क्षेत्रामुळे झालेलं आहे.
शुभ हस्ते त्यांना गाडीवर बक्षीस दिलेलं आहे. त्यांचा प्रतिनिधी किंवा स्वतः या ठिकाणी यायचं आहे.
त्याच्यामुळे मला प्रत्येक मैदानात कधी आता असं झालंय माझं की दर प्रत्येक मैदानाच्या वेळेस 2 मैदानात जावं लागतं एका दिवशी मला, आणि शब्द पाळावा लागतो आणि शब्द पाळला तरच आपलं नाव होतं.
ओके, बरोबर.
आपला थोडाफार कुठंतरी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ भेटणार नाही असं.
सर्व क्वार्टर फायनलच्या सर्व विजयी गाड्यांचं उत्सव कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करण्यात आहे.
दादा, सुनील सरांबरोबर तुम्ही आहात, एक म्हणतात ना, एक विश्वास आहे आणि बोलण्यामध्ये ती ताकद आहे सरांच्या प्रत्येक शब्दामध्ये असते, काय बोलता?
आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचंही उत्सव कमिटीच्या वतीनं स्वागत करण्यात आहे.
या क्षेत्राची सुरुवातच त्यांच्यापासून झालेली आहे. क्षेत्राला जिवंत पण त्यांनी आणलेलं आहे. त्यांच्यामुळे आतापर्यंत बरेच जण या क्षेत्रात त्यांच्याकडे बघूनच आलेले आहेत. त्यामुळं त्यांचं प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य आणि मार्गदर्शन असतंच की कशा पद्धतीनं काय केलं पाहिजे. मार्गदर्शनाखालीच आम्ही आतापर्यंत मैदान म्हणू कुठल्याही मैदानाचा फायनल आम्ही यशस्वीरित्या पार करतो. फक्त त्यांचं मार्गदर्शन असतं त्याच्यामुळं.
गाडीवान मालक, आपण या ठिकाणी क्वार्टर फायनल ठेवलेली होती, त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर होत आहे.
ओके दादा, मैदानचा जेव्हा फायनल होतो, निकाल होतो, त्या टायमिंगला सगळ्यांचे डोळे तुमच्याकडे असतात आणि फक्त एकच विषय असतो, तुमच्या तोंडातून निघालेला तो निकालाचा शब्द, काय बोलता?
ज्यांचा नंबर आलेला असेल अशा गाडीवान मालकांना विनंती आहे, योग्य ते बक्षीस या ठिकाणी आपलं घेऊन जायचं आहे.
तो जो निकालाचा शब्द जो तुम्ही म्हणताय, खरं तर सांगायचं म्हणलं तर हे जे आज मैदान आहे पीरसाहेब उत्सवानिमित्त आयोजित, माझा जो समालोचनाचा जो प्रवास आहे तोच ह्या मैदानामधून सुरू झालेला आहे.
आणि समोरचे पंच आले का सगळे?
कारण की मी ह्या मैदानामध्ये ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस खास मोरे सरकारांना पाहण्यासाठी आलो होतो आणि तिथून पुढेच माझा हा प्रवास चालू झाला.
महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड आले असतील तर कृपया स्टेजवर यायचंय.
आणि जे शब्द काय कानावरती पडतात बैलगाडी मालकांच्या ते ऐकण्यासाठीच सगळेजण इथं येत असतात.
क्वार्टर फायनल झालेली आहे, त्या क्वार्टर फायनल मध्ये 7 नंबरचं नंबर पटकवलेला आहे.
माझा शेवटचा सर, सुनील सर, माझा एक शेवटचा प्रश्न, आपण दररोज मैदानं करतो, एवढा 25-30 वर्षाचा अनुभव आहे, खूप उन्हाळे पावसाळे बघितलेत, पण बैलगाडा क्षेत्र जसं जसं काळ बदलत चाललाय एक वेगळं स्वरूप येत आहे.
आई प्रभावती देवी रायफल ग्रुप धुळगाव यांचा 7वा क्रमांक आलेला आहे. उत्सव कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे आणि अभिनंदन आहे.
स्वरूप म्हणजे नियम नवीन होतात आहे, त्याबरोबर नवीन सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये काय बोलता त्याबद्दल?
त्या गाडीवान मालकांना विनंती आहे, आपलं बक्षीस आणि एक बाण घेऊन घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे.
बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून असं वाटलं होतं की या शर्यतीला चांगले दिवस आलेत, कारण चांगले दिवस आले कोणासाठी आले? तुमच्या गायीपासून जो होणारा बछडा आहे त्या बछड्यामुळं या ठिकाणी या शर्यती होतात, त्या बछड्यामुळं गायीला मार्केट आलं.
या ठिकाणी
आणि जे या ठिकाणी ज्यांच्या दावणीला गायी नव्हती त्यांच्या दावणीला आता गायी तुम्हाला असंख्य पाहायला मिळायला लागल्या.
शहाजी मोडक
त्याचबरोबर गोरे प्रत्येक गावात ज्यावेळेला आता मध्यंतरीचा काळ असा होता की बेंद्राला बैल पूजायला गावात नव्हता, परंतु शर्यती चालू झाल्यामुळे आता प्रत्येक गावात कमीत कमी 50 एक तुम्हाला बैल पाहायला मिळेल.
पवन मोडक या ठिकाणी 5,000 रुपये बक्षीस घेण्यासाठी आपण या ठिकाणी सगळं आयोजक या ठिकाणी.
फक्त असं व्हायला लागले, ज्यावेळेला जुना काळ होता, जुन्या काळात कशी होती बैलगाडी शर्यत, त्यावेळेला जी ज्येष्ठ माणसं होती ती माणसं या ठिकाणी या शर्यतीचा नाद करत होती.
त्यानंतर क्वार्टर फायनल मधला सहावा क्रमांक हॉटेल सूर्यराव वाघोली यांनी सहावा क्रमांक पटकावलाय.
नाद कसा करत होती? आपली शेती करून नाद करत होती. परंतु आता या शर्यत क्षेत्रात काय झालं माहितीये का, शर्यत क्षेत्र म्हणून या ठिकाणी या क्षेत्राकडे बघितलं जातं, आवर्जून हा बिझनेस म्हणून या ठिकाणी या शर्यत क्षेत्राकडे बघायला लागले.
त्यांचा गाडी मालक तर सोनलजी, आपण इकडे या की सगळे.
आणि या शर्यत क्षेत्रात आता परिस्थिती अशी झाली, जे उदरनिर्वाह चालवण्यासाठी तरुण बेरोजगार तरुण आहेत ते तरुण सुद्धा या शर्यत क्षेत्रात वळायला लागले.
या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी
फक्त त्यांच्याकडे काय झाले, संयम राहिला नाही.
मालुकचा सकल्प सदस्य लक्ष्मण गुलाब मोडक
जो या ठिकाणी पंचांचा निर्णय किंवा गावचा जो निर्णय असतो तो या ठिकाणी आत्ताच्या तरुण वर्गाला मान्य पडत नाही. किंवा या ठिकाणी समालोचकाचं काम काय असतं, फक्त पुकारणे काम असतं, निकाल द्यायचं काम पंच करत असतो आणि ते काम आम्ही पुकरायचं काम करत असतो.
काय मोठे घ्या की, आणि त्यांना एक बक्षीस आणि एक ढाल देऊन सन्मानित करण्यात आहे.
फक्त आता काय झाले, आमच्या हातात माईक म्हणजे आम्ही या ठिकाणी मैदानाचे मालक असं होऊ शकत नाही.
त्यानंतर पाचवा क्रमांक पटकावलेला आहे अभिजित यादव राजा ग्रुप शेवाडी.
मैदान हे आयोजक करत असतात, निकाल हे आयोजक देत असतात, आम्ही फक्त पुकरायचं काम करत असतो. आणि त्या पद्धतीत आमच्याकडे बघावं हे आमची मनापासून या ठिकाणी सर्व आताचे जे नवीन या ठिकाणी बैलगाडी मालक आहेत त्यांना या ठिकाणी आमच्याकडून नम्रतेची विनंती आहे.
बरोबर
फक्त मालक आम्ही नाही, मालक या ठिकाणी नियोजन करणार आहेत, आम्ही फक्त पुकारणार आहे.
अभिजित यादव राजा ग्रुप शेवाडी त्यांना
त्या पद्धतीत आमच्याकडे बघा.
बरोबर.
5,000 रुपये एक राहुल मोडक यांची वतीनं ढाल देऊन सन्मानित करण्यात आहे.
माझा शेवटचा प्रश्न, सोशल मीडिया, तुषारदादा कंटिन्यू मैदानात असतात, म्हणजे सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टींचा त्यांना ज्ञान आहे आणि अनुभव पण आहे.
राहुल मोडक आपण सगळ्यासाठी आहे की.
एकंदरीत सोशल मीडिया आणि बैलगाडा कसा समन्वय साधतात?
नाही, सोशल मीडिया आणि बैलगाडी मालक तुम्हाला सांगतो, आता या शर्यत क्षेत्रात असं झालंय की ऑनलाईन सर्व क्षेत्र झालेलं आहे, त्यामुळे घर बसल्याही मैदान बघायला मिळते.
त्यानंतर चतुर्थ क्रमांक क्वार्टर फायनल मधला
परंतु या ठिकाणी आजच्या या मैदानाची पूर्व परिस्थिती काय आहे जे या ठिकाणी आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे, परंतु घरी झोपणाऱ्यांना फक्त या ठिकाणी कळतं कोणाच्या माध्यमातून, या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून.
जय हनुमान प्रसन्न गणा फॅन्सी वांगी यांचा चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
फक्त काय होतंय, ज्यावेळेला बाईट ज्या कमेंट पडत असतात, घरी झोपणारे कमेंट टाकत असतात, ते कशी वाईट कमेंट टाकणार आणि इथं जे आहेत वास्तव्य बघतात ते कमेंट व्यवस्थितच टाकणार.
त्या गाडीवान मालकांना विनंती आहे आपण बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी यायचे. संजयजी मोडक आणि पप्पू चौधरी आपल्याला विनंती आहे हे बक्षीस घेण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे.
माझ्या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी घरी बसणाऱ्यांना या ठिकाणी आणि कमेंट करणाऱ्यांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही मैदानात या, मैदानातील पूर्व परिस्थिती बघा.
आणि राहुल मोडक यांच्याकडून एक ढाल.
उदाहरणार्थ तुम्हाला आता माझं बोलायचं नव्हतं परंतु बोलू इच्छितो, आजच्या मैदानाला या ठिकाणी शिरंबेच्या मैदानाला बकासुर आणि मथुर पळणार होता
बरोबर
यानंतर क्वार्टर फायनल मधील तिसरा क्रमांक
आणि ती गाडी तिथं पळणार होतीच का पळणार होतीच, परंतु मथुर हा बैल इतका आजारी असल्यामुळे तिथं तो बैल पळवला नाही.
प्रसन्न बापू बागडे वाघोली या गाडीला तिसरा क्रमांक पटकलेला आहे.
परंतु या ठिकाणी घर बसल्या माणसाने या ठिकाणी कमेंट इतक्या बेकार टाकल्या की आपण वाचू सुद्धा शकत नाही अशा टाकल्या. पण पूर्व परिस्थिती तुम्ही बघा आधी आणि मग या ठिकाणी दुसऱ्याला नावं ठेवा. कारण या ठिकाणी हे शर्यत क्षेत्र आपण या ठिकाणी जिवंत ठेवलं पाहिजे. कारण या शर्यत क्षेत्रामुळे असंख्य, तुम्ही नुसता बैलगाडी मालकच नाही, त्याच्यावरती उदरनिर्वाह चालवणारे सगळे असंख्य आहेत.
रमेश रामचंद्र मोडक, रमेश रामचंद्र मोडक आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी यायचं.
या ठिकाणी आजच्या या मैदानाचा टर्नओव्हर जर म्हणला तर कोट्यवधीचा टर्नओव्हर आहे.
त्याचबरोबर मोडक, सुनील मोडक मोडकचे सरपंच.
त्या पद्धतीने आपली ही शर्यत क्षेत्र जोपासा आणि ही शर्यत अजून वर जाईल यासाठी आपण प्रयत्न करा.
ओके, माझा एक शेवटचा प्रश्न, आज तुम्ही जेव्हा शिरंबेच्या मैदानात गेलेला काय परिस्थिती? कारण का मला ते पण मैदान करायचंय, हे पण मैदान करायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचा जो तुमचा एक विषय असतो, कोण कोण आली मैदानापासून ते शेवटचा निकालापर्यंत.
आता परफॉर्मन्स जो दिला मी पाहिला तो वडकी मैदानाला दिला, कारण की इथून माझी सुरुवात झालेली आणि हे मानाचं मैदान आहे, ते पण मानाचंच आहे, पण मला हे जवळ होतं.
त्यानंतर द्वितीय क्रमांक पटकवला जे हनुमान रतन महाकाली ग्रुप भोसरी हा बक्षीस देण्यासाठी सोमनाथ मोडक निवडचे पंच आणि अशोक मोडक आणि विवेक मोडक आपल्याला विनंती आहे बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी यायचं.
इथं येऊन इथल्या आयोजकांना सांगून पूर्वकल्पना दिली होती की तिकडे गेलो. तिथे गेल्यानंतर तिथला जो कंटेंट होता तो होता मथुर आणि बकासुर. ते सगळं जुळलं. ते जुळून आल्यानंतर त्यांच्या बाईट घेतल्या.
या पुढं. या, या, या.
बाईट घेतल्यानंतर परत इथं येणं माझं काम होतं. इथं आलो, तिथला निकाल टाकला आणि आता या विजेत्या बैलाची मुलाखत घ्यायची.
आणि हनुमान सतनाम मोडक त्यांच्या सन्मानार्थ राम मोडक ढाल.
कसं असतं, आपल्यावरती जबाबदारी, आपल्याला या बैलगाडी शर्यत क्षेत्राने मोठं केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याचे आपण काहीतरी देणं लागतो.
बरोबर
आळस करून जमत नाही, तर कामच करावं लागतं, तरच तुमचं नाव होतं.
बरोबर.
यानंतर क्वार्टर फायनल मधील ज्यांनी एक नंबर पटकावला अशी बैलगाडी आई तुळजाई भवानी रुद्र वडकी.
तर दादा, तुम्ही सगळ्यांनी मला वेळ दिला आणि दोन शब्द बोलल्यात. अख्ख्या महाराष्ट्राला तुमच्यासारख्या अनुभवांची गरज आहे दादा. धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.